तुम्हाला फोन केला घोडके घोडके साहेब,
काय ते ते दार मोडतंय.
घोडके घोडके म्हणून समाज बांधव आहे तुमचे.
बरोबर आहे, दार हे करतंय.
बर, मला त्या दिवशी दिलता नाही, त्या दिवशी मला काहीच दिलं नाही.
निवेदन नाही दिलं.
नाही नाही काहीच नाही.
नाही नाही म्हणूनच आज द्यायचं.
विषय आहे सगळं धनगर समाजाचे तुमच्याकडे.
नाही नाही आता विषय कसा आहे माहिती आहे का, पक्षाची तर भूमिका क्लिअर आहे आमच्या,
हो, बिलकुल क्लिअर आहे.
बरोबर
आणि हे सगळीकडं अशांतता आहे ह्या विषयावर पूर्ण देशभरात, आणि कुठंतरी विषय हे थांबले पाहिजे, ज्याचा न्याय त्याला मिळाला पाहिजे, अशीच भूमिका आमची राहणार आहे.
बरोबर बरोबर.
आणि त्या दृष्टीनं नक्कीच भविष्यामध्ये आपण त्या
कारण आमचा खासदार म्हणून पहिला हा विषय तुम्ही मांडावा, हा आमची सगळ्या
नाही
हा विषय
धनगर
नाही ते बोलले ना साहेब, त्या
होत आहे.
समाजाची अपेक्षा आहे.
आता लक्षात
दिवशीच बोलले की
हो.
घ्या, जेव्हा आता तुम्ही, मी त्या दिवशी मीच सल्ला दिला होता की तुम्ही प्रत्येक जिल्ह्यात अठ्ठेचाळीस खासदार आहे तर अठ्ठेचाळीस जिल्ह्यामध्ये तुम्ही निवेदन द्या
वेळ जर दिला तर बोल. निवेदन निवेदन कुठे दिलं? निवेदन कुठे दिलं?
हो
खासदारांना, म्हणजे कुणी ना कुणी आमच्यापैकी ज्याला संधी मिळेल त्यांना हा आवाज उठवेल.
बरोबर.
आता कसं होतंय माहिती आहे का, जेव्हा हा प्रश्न मी मांडला, मी अगोदर पहिले पंधरा दिवस आधी प्रश्न द्यावा लागतो तुम्हाला. जेव्हा प्रश्न द्यायची वेळ येते तेव्हा सगळ्याकडून जर तो प्रश्न गेला
हो हो.
बरोबर, अगदी बरोबर.
तर तो क्लब केला जातो, क्लब करून पुटअप केला जातो, मग सरकार कंबाईंड उत्तर देतं.
येस. बरोबर, आलं लक्षात.
लक्षात घ्या तिथली प्रोसेस कशी आहे ती, आणि कुणाला तरी एखाद्यालाच विषय तो मांडण्याची परवानगी दिली जाते.
आणि त्या प्रश्नाला वेटेज पण येते.
मग समाजाचा ग्रह असा होतो की तिथला फलाना खासदारांनी हा विषय मांडला ना आपल्या खासदारांनी काहीच बोललं नाही.
हम्म. त्यांनीच नाही नाही नाही, बरोबर.
ही ही अडचण आहे तिथली मेन.
सा सामूहिक सगळेजण म्हणून.
त्यामुळं कसं होतं की जेव्हा एक एकच विषय दहा लोक घेऊन जातात किंवा पाच लोक घेऊन जातात किंवा पंचवीस लोक घेऊन जातात, तेव्हा तो विषय क्लब करून एकाला संधी दिली जाते विषय मांडण्याची, आणि त्याच्यामध्ये आपले गैरसमज होतात बाहेर.
बरोबर आणि बरोबर आहे, एकानंच मांडलं, बाकीच्याने काही केलं नाही असं.
हा, आपला खासदार काहीच म्हणला नाही.
काय काय म्हणणार?
नाही नाही, अगदी बरोबर.
तर हे
कधी गेले दिल्ली?
तीन चार तारखेला आलो मी, त्या दिवशीच आल्या दिवशीच गेलो मी तिथं,
हो.
नाही, मला म्हणले
सकाळी आलो, मग अकरा वाजता कळालं. मग आमचे आपल्या पक्षाचे सगळे लोक,
मी भैयांच्यापर्यंतही पोहोचवलं ते ते अधिवेशनात आहेत.
भैयांचं पण लेटर आम्ही लगेच तयार करून घेतलं
हो
नाही, दोघांचाही पाठिंब्याचं पत्र आम्हाला
इथं, आणि आपले अध्यक्ष जे आहेत दोन्ही, शहर अध्यक्ष असेल, जिल्हाध्यक्ष ग्रामीण असतील, सगळ्यांना घेऊन मी तिथं गेलो होतो.
हो हो. हम्म.
आपली भूमिका तर पहिल्यापासूनच क्लिअरच आहे.
आणि विशेष विशेष सर, एवढा मुवाब असताना एखादा खासदार म्हणला असता, हे जाऊ द्या नंतर भेटू आपण,
हम्म.
नाही.
पण त्यांनी स्वतः म्हटले, संतापलेले लोक होते, ओरडत होते, पण तेवढं बी साहेबांनी सहन केलं आणि सांगितले सुद्धा, पुन्हा बैठकीत सांगितले आमचंच काम आहे म्हणून.
बरोबर. तुम्हाला मी मेल करतोय एक नोट याच्या संदर्भातली, इंग्रजीतली पण करतो आणि मराठीतली पण करतो, म्हणजे तुम्हाला याचं स्वरूप कळेल.
बर, चालतंय ना.
कारण याच्यामध्ये काय आहे साहेब, साधं म्हणजे क्रिस्टल क्लिअर हा विषय असा आहे, आरक्षण कुणाला मिळतंय?
हम्म.
जो अस्तित्वात आहे.
बरोबर
मग धनगड अस्तित्वातच नाहीत ना,
बरोबर आहे ना.
ना महाराष्ट्रात आहेत ना भारतात आहेत ना कुठंच.
कुठंतरी ते तो विषय आला माझ्यासमोर त्या दिवशी की एकच कुटुंब आहे तर ज्यांनी घेतलंय ते म्हणजे, आणि ते सुद्धा टेक्निकल चेंजेस करून थोडंसं घेण्यात आलेलं आहे.
हां हो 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 नाही, त्यांनी खोटेपणाच केला आणि त्यांनी कबूल पण केलं, ॲफिडेविट दिले त्यांनी.
हां हां
आणि सरकारनं काय केलं साहेब,
जे अस्तित्वातच नाही त्या जातीला डिक्लेअर करून का फायदा आहे?
चौ
काय फायदा आहे?
चौदामध्ये आपल्याला आम्ही बारामतीचं आंदोलन केलं त्यावेळेला त्यावेळेला त्यांनी आम्हाला जे काय आश्वासन दिलं होतं त्याच्यामुळे सत्ता आली ना चौदा फडणवीस हां, पहिल्या मिटिंगमध्ये.
बरोबर आहे. पहिलं पहिल्या मीटिंगमध्ये आम्ही डिक्लेअर करू.
पहिल्या कॅबिनेटमध्ये
हां.
पण ते काही झालं नाही.
होतो.
आदिवासींच्या बरोबरीनं आम्हाला व्यवस्था पुरली, बरं का. आदिवासींना आदिवासींना जे काही बजेट आहे आठ हजार कोटी रुपयाचं, एक हजारामधलं एक रुपये पण मिळाला नाही. कुठलेच प्रश्न नाही, विद्यार्थ्यांचे प्रश्न नाही, कर्मचाऱ्यांचे प्रश्न नाही, वस्त्यांचे प्रश्न नाही, मेंढपाळीचे प्रश्न नाही, काय काही काहीच नाही. फक्त ते इंग्लिश स्कूलमध्ये <laughs> ॲडमिशन मिळायचं तेवढं एक केलंय बघा.
बर, बरोबर आहे.
अरे मग केलं ते केलं, ते सांगतो तुम्हाला, त्याच्या पलीकडे काहीही नाही. मूलभूत विकासाची जी काही आवश्यकता आहे
कल संकल्पना त्याच्यामध्ये जी असायला पाहिजे ती नाहीच आहे. त्याला काही उपयोगच होत नाही त्याचा.
आमचा विश्वासघात झालेला आहे साहेब. चौदा मध्ये तोच झाला प्रकार, एकोणीस मध्ये तोच झाला, आता पण तोच होतोय. देतो म्हणले पंतप्रधान सुद्धा तोच म्हणले, पंतप्रधान सुद्धा मी देतो म्हणले, त्यांनी पण काय नाही.
नाही, केंद्रा केंद्रामध्ये
नाही, आता म्हणजे एक ऑफ the record असं झाला विषय की सरकारला कुठंतरी आता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लेवलवरच ठोस निर्णय घेऊन सगळ्या जातींना न्याय देण्याचा विषय मार्गी लावावा लागणार आहे.
येऊन
बरोबर, त्या दिवशी बोललो.
कारण आज व्हायला लागले कसं, एकीकडं मराठा समाज आहे, एकीकडं धनगर समाज आहे, एकीकडं लिंगायत आहे, आता मुस्लिम समाज मागायला चालू केलेला आहे.
हो
बरोबर.
म्हणजे हळूहळू समाजातल्या प्रत्येक घटकांनी याविषयी आवाज चालू केला आहे. आता ज्या पद्धतीनं मराठा समाजाने मोठ्या मोठ्या लेवलवर आवाज चालू केला, त्याच पद्धतीनं प्रत्येकाची मानसिकता झाली की हळू बोलून उपयोग नाही,
ओके.
बरोबर.
मग आता ह्याच्यामध्ये अग्रेसिव्ह व्हा. मग आता हळूहळू धनगर समाज अग्रेसिव्ह होतोय, हळूहळू मुस्लिम समाज होईल, हळूहळू लिंगायत समाज होईल. म्हणजे ही ही जी गोंधळ आहे हा जोपर्यंत कुठंतरी एक ठोस निर्णय होणार नाही तोपर्यंत थांबणार नाही. आज मराठा समाजाला दिलं ओबीसीमध्ये किंवा ओबीसी समाज लगेच विरोधात आक्रमण चालू करणार आहे, कारण त्यांच्या त्यांना वाटणार ना आपल्या आरक्षणामध्ये हे वाटेकरी झाले म्हणून.
बरोबर. ताटातलं चालणार नाही. हो ना.
म्हणजे ही ही अशा भूमिका प्रत्येक ठिकाणी होणार आहे.
विशिष्ट विशिष्ट धोरणच ठरवावं लागेल काहीतरी.
आणि याच्यामध्ये कुठेतरी हां काहीतरी मोठा धोरणात्मक बदल याच्यामध्ये अपेक्षित आहे आणि त्याच्यासाठी सरकार किती पत हे करेल माहीत नाही, त्यामुळे विरोधी पक्षांना तर सजेस्ट केलेलं ऐकत नाही सरकार.
बरोबर. बरोबर.
पण धनगर समाजाची जी मागणी आहे ना, जी ऑलरेडी घटनेमध्ये आहे, आपण वेगळं मागत नाहीये जे आहे.
त्यांचे ॲक्सेप्टेड आहे त्यांना, ॲक्सेप्ट ॲक्सेप्टेड आहे, म्हणजे ती तर पहिल्यापासून ॲक्सेप्टेड
आपण काय केलं साहेब,
हा हा मान्य केलं.
आहे त्यांना, त्यांनीच भूमिका सगळ्यात काँग्रेसपेक्षा अगोदर त्यांनी मान्य केली आहे.
सगळं हो, त्यांनीच अग्रेसिव्ह त्यांनीच होते.
बरोबर.
हं.
हायकोर्टामध्ये सुद्धा आपण गेलो, पण हे खिल्लारी कुटुंब उभं केलं, बरं का. आपल्याकडे एकशे तेरा असे पुरावे आहेत की ब्रह्मदेव जरी खाली आला तरी ते अमान्य करू शकत नाही.
मी ते पण तुम्हाला देतो सगळं.
बरोबर हां.
बरं का? म्हणजे तुम्ही याचा एकदा अभ्यास करून, कारण सुप्रियाताई सोबत आहेत, अमोल कोल्हे सोबत आहेत, म्हणजे तुम्हाला सांगतो आप- आपली मंडळी तर सगळी सोबत, मग जवळपास सगळ्यांना अं, मला लोक- तुम्हाला हा, महाविकास आघाडी सगळे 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 सपोर्ट करतील.
बरोबर. बरोबर. महाराष्ट्रातले सगळे महाविकास आघाडीचे घटक सोबत आहेत. त्यामुळे काही विषय नाही.
म्हणून तुम्ही पुढाकार घेतला की सगळे सोबत राहतील कमीत कमी.
नाही, नक्की नक्की.
आणि
आम्ही
लातूरमधून पुढाकार नक्कीच
हा
आणि सर, हे
घ्यावा.
मध्ये
कसं आहे, हा जो पक्ष प्र- प्रश्न सॉल्व्ह करेल तो पक्ष अमर होईल.
सर.
हा बरोबर.
हो ना.
हा जो ह्या समाजाचा प्रश्न जो सॉल्व्ह करेल तो पक्ष अमर होईल, असं आहे.
नाही, आता राहुल गांधींनी भूमिका पण ती घेतली.
तिथे तिथे बाहेर बाहेर
हो.
आपण जी मागणी करत होतो इतक्या दिवसापासून की बाबा जिसकी जितनी संख्या भारी,
हां, सगळेजण.
हो.
किती संख्या आहे आमची, त्याचं मोजमापच नाही ना.
हो. नाही.
ते मोजमाप जर केलं तर ती जी कॅप आहे पन्ना म्हणजे आपली पन्नास टक्क्याच्या वरची,
तो एक
हो हो हो.
ती कॅपसुद्धा आपल्याला काढता येऊ शकते, समजलं का?
शंभर टक्के. हो.
त्यामुळं त्यांचं ते त्यांनी बेसिक अभ्यास केला या गोष्टींचा. आणि आता राहुल गांधी तुम्ही बघताय की मराठा आरक्षण किंवा अम, कोण कोणतंही आरक्षणाचं जेव्हा म्हणतात त्या त्यावेळेला धनगरांचा उल्लेख करतात.
उल्लेख करतात.
त्या दिवशी दिल्लीमध्ये आपण अं, भेटलो, त्या दिवशी मिटिंग झाली महाराष्ट्राच्या, तर मला अतुल लोंढेने बाहेर आल्यानं सांगितलं, तुम्ही अं, बरोबर इंजेक्शन दिले म्हणले.
बरोबर. हां. हम्म.
स्वतः राहुल गांधी म्हणले कि जैसा कि हमको मुसलमानों को साथ लेना है, वैसा अभी धनगरों को भी साथ में लेके अपने को काम करना है, उन पे भी बहुत अन्याय हुआ है.
हम्म.
म्हणजे त्यांच्या त्यांच्या पातळीवरचा मा- थोडक्यात काय, आ- आणि काळगे साहेबांचं कसं आहे, काळगे साहेब काही राजकीय लो- व्यक्ती नाही,
बरोबर आहे. तर म्हणजे कुठंतरी बॅक ऑफ the mind.
नाही सर.
ते संवेदनशील डॉक्टर आहेत आधी, आणि ज्या आस्थेनं ते पेशंट तपासतात त्याच
नाही
काय जास्त
आस्थेनं
नाही सर
बरोबर आहे.
धनगरांचे प्रश्न सुद्धा ते व्यवस्थितपणाने हे करतात.
सर विशेष करून वेल एज्युकेशन असल्यामुळे लोकांचा खूप मोठा भरोसा निर्माण झाला आहे.
हां
आज काहीतरी होऊ शकते बुवा, अपेक्षा आहेत लोक.
आणि आम्हाला कसं भरोसा वाटतंय सर सांगतो, ह्या लोकांनी तर आतापर्यंत विश्वासघातच केलाय, पण आमचे असे सुशिक्षित माणसं आहेत की हे आमचा विश्वासघात करणार आहेत, ही आमची भावना आहे.
हो,
कारण आमचा
चालतंय आता
चला सर,
तर खजाना आहे.
निवेदन.
निवेदन बाहेर देऊ, बाहेर घेऊन.
इथे या बाहेर.
चांगला गाडा फोटो.